रविराज भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम,
विजय हो. जय श्रीराम.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा
विजय हो. विजय हो.
प्रेक्षकांनो, यावेळी आपल्यासोबत आहे रविराज देशमुख. आपण ग्रामीण भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहात, नवनियुक्त अध्यक्ष आपण आहात. सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ नेमकं आता हा मोठा व्याप्तीचं क्षेत्र आहे म्हटलं, आता आप- आपल्याला आता ग्रामीण अध्यक्षपद मिळालेलं आहे, तर मला सांगा पुढची काय वाटचाल राहणार, काय संकल्प घेऊन आणि काय पार्टीला कशा प्रकारे पार्टीला मजबूत करून पक्षाला बळकटी देणार, त्याबद्दल सांगा.
दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना विकसित भारत निर्माण करायचा आहे. त्याच अनुषंगाने हा पुढचा उपक्रम आहे आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना सर्वात प्रथम देशात विकसित राज्य म्हणून महाराष्ट्राला पुढे आणायचं आहे आणि या दोन्ही विजनरी नेत्यांच्या नेतृत्वात आणि अमरावती जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आणि दमदार पालकमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे जे प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वात अमरावती जिल्ह्यातल्या, म्हणजे आमचं म्हणणं आहे ग्राम विकासातून राष्ट्रविकास. मी भारतीय जनता पार्टी अमरावती जिल्हा ग्रामीणचा अध्यक्ष आहे आणि ग्रामीण भागाचा विकास झाला तरच खऱ्या अर्थाने देशाचा विकास होतो हे ठाण ठेवून आम्हाला आता जिल्हा परिषदवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा रोवायचा आहे आणि पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टी जिल्हा परिषदवर सत्तेत येणार आहे आणि जिल्ह्यात शत प्रतिशत भाजपा हे आमचं मिशन राहणार आहे. आणि त्याचबरोबर नगर परिषद, नगरपंचायत, पंचायत समितीवर सुद्धा भारतीय जनता पार्टीचा झेंडा आम्हाला लावायचा आहे. आणि तळातून जो विकास होतो, तळागाळातल्या कार्यकर्त्यांची निवडणूक राहणार आहे. आतापर्यंतची नेत्यांची निवडणूक होती आणि त्यांना कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी म्हणून मी जुना कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा म्हणून पुढे आलेलो आहो आणि पार्टीने माझ्यावर विश्वास टाकलेला आहे आणि मी पार्टीचा विश्वास नक्कीच पूर्ण करणार आहे आणि अमरावती जिल्हा भाजपमय करणार आहे.
नुकताच आपण हे बघतो की तिरंगा यात्रा जी आता ऑपरेशन सिंदूरला जे अभूतपूर्व प्रतिसाद जे मिळालेला आहे, त्यानिमित्त तिरंगा यात्रा सर्वत्र ठिकाणी सुरू आहे. म्हटलं कशा प्रकारचे लोकांमध्ये ज- जल्लोष आहे, काय कर कार्यकर्त्यांना तुमचं आव्हान राहणार, त्याबद्दल सांगा.
देशाचे दमदार पंतप्रधान म्हणजे ते देशाचेच नेते तर विश्वाचे नेते आहेत असे माननीय नरेंद्रजी मोदींनी पाकिस्ताननं त्यांची लायकी दाखवून दिलेली आहे की भारतासोबत खेटे घ्याल तर आम्हाला काही क्षणात आम्ही तुम्हाला नेस्तनाबूत करू शकतो, पण आम्ही मानवतेचा दृष्टिकोन मागतो. आम्ही हा छत्रपती शिवाजी महाराजांचा भारत आहे, गौतम बुद्धांचा विचारधारेवर चालणारा भारत आहे, म्हणून शांततेच्या मार्गाने आम्ही पहिला प्रयत्न करतो आणि वेळ आली तर शत्रूंना नायनाट करायची आमच्यात ताकद आहे आणि ती शक्ती आहे. त्यांनी कितीही आमच्यावर अटॅक केले तर त्या भारतापर्यंत पोहोचू शकत नाही अशी प्रणालीसुद्धा आपल्या देशात विकसित केली होती. त्याबद्दल मी भारतीय सेनेचा अभिनंदन करतो, मोदीजींचं अभिनंदन करतो आणि सर्व जे जे कुटुंबाचे ज्या आमच्या भगिनी विधवा झाल्या त्यांना त्यांच्यापुढं नतमस्तक होतो आणि तुमचं बलिदान व्यर्थ जाणार नाही, कारण आपल्या देशाचे पंतप्रधान लाडके नरेंद्रजी मोदी आहे आणि ते सर्वांना न्याय देत एवढा आम्हाला विश्वास आहे. आणि या नरेंद्र मोदींच्या या मिशन मिशन सिंदूरबद्दल देशात नाही तर जगात एक आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे की दहशतवाद्यांना काडीमोड करून टाकलं पाहिजे, दहशतवाद जगात कुठेच वाढला नाही पाहिजे, दहशतवादाला जग कंटाळलेलं आहे आणि त्यासाठी मोदीजींनी जे पाऊल उचललं त्याचं जगभरातही कौतुक होतं आणि भारतातले प्रत्येक नागरिक मोदीजींच्या पाठीशी आहे. भारतीय जनता पार्टीसुद्धा मोदीजींच्या पाठीशी खंबीरपणे आहे, पण मी तर म्हणतो सर्व जनता भारतातली मोदीजींच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे.
ग्रामीण क्षेत्रात आपण बघतो अनेक समस्या विस्कळीत आहे, पाण्याची समस्या असो, शेतकऱ्यांचे प्रश्न प्रलंबित आहे, याला वाचा फोडण्याकरिता म्हटलं पुढचे काय आपलं रोडमॅप राहणार त्याबद्दल सांगा.
मोदीजींचं जलजीवन मिशन आहे की देशातल्या शेवटच्या माणसाच्या घरात पाण्याचा नळ पोहोचवायचा, ते मिशनसुद्धा पूर्णत्वाकडे वाटचाल आहे. प्रत्येक माणसाला स्वतःचं घर देण्याचं जे मोदीजींचं मिशन आहे तेही अंतिम चरणात पोहोचलेलं आहे. आणि सर्वसामान्य माणसाला, गोरगरीब जनतेला, दीनदुबळी जनतेला आणि शेतकरी बांधवांसाठी मोदीजींच्या योजना शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवत आहे. हेच यशाचं गमन आहे की आतापर्यंत योजना ही प्रमुख लोकांपर्यंतच पोहोचत होती, आता थेट त्याच्या खात्यात पैसे जातात, थेट त्याला योजनेचा लाभ मिळतो आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते घराघरात जाऊन योजना पोहोचवत आहे. त्याचा आम्हाला अभिमान आहे की काही पुढच्या काळात एकही व्यक्ती असा ला-, राहणार नाही की ज्याला कोणची योजना आणि याचा लाभ मिळणार नाही, असं कधीच होणार नाही.
प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब इथे येथील आपलं पालकमंत्री आहात, कशा प्रकारचे आपण समन्वय साधणार, आणखीन जी सम समस्या आहे त्याच्या निवारणासाठी आपले जे सी एम साहेब आहे फडणवीस साहेब तिथपर्यंत आपण पोहोचवणार आणि विकास पुढे नेणार त्याबद्दल सांगा.
आम्हाला अभिमान आहे की आम्हाला चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांसारखे पालकमंत्री, दमदार पालकमंत्री भेटले की क्षणात कोणत्याही गोष्टीचा निपटारा करतात, ताबडतोब कोणत्या गोष्टीवर ॲक्शन घेतात आणि प्रशासनावर पकड असलेले अभ्यासू व्यक्तिमत्व आम्हाला पालकमंत्री लाभलेले आहे. आणि त्यांनी पालकमंत्री म्हणून पालकत्व अमरावती जिल्ह्याचं ताकदीनं स्वीकारलेलं आहे. माझ्या कारकिर्दीत मी अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो. स्थानिक पालकमंत्री असले तर ठीक आहे, पण बाहेरचे जेव्हा पालकमंत्री होते त्यांनी कधीही एवढा वेळ देऊ शकत नव्हते. त्याच्या कितीतरी पट म्हणजे मी म्हणू मोर दॅन टेन टाइम्स हे बावनकुळे साहेब ताकदीनं या इथल्या कार्यकर्त्यांनी बळ देत आहे, जनतेचे प्रश्नाचा निपटारा करत आहे आणि जिथे कुठे अन्याय होत असेल त्या कार्यालयात बावनकुळे साहेब थेट पोहोचत आहे. त्याच्यामुळे जनतेच्या मनात एक आनंद आहे की नाही बा, एक खरा पालकमंत्री भेटला जो आपलं पालकत्व त्यांनी अमरावती जिल्ह्यातलं स्वीकारलेलं आहे आणि आम्हालाही अभिमान आहे आणि आम्ही त्यांच्यात अभिनंदन करतो की साहेब, आम्हाला तुमचा अभिमान वाटतो. देवेंद्रजी, तुम्ही आम्हाला उत्कृष्ट पालकमंत्री दिला, त्याच्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप धन्यवाद मानतो.
आपल्यालाही माहिती आहे की आपण एक ग्रामीणचे अध्यक्ष आहात, एक सशक्त नेतृत्व आहे आपलं, एक जे आपलं एक विजन युवकांना मिळणार आहे म्हटलं, आणि जे युवक जे भटकलेले आहे म्हटलं त्यांना पक्षात समाविष्ट करण्यासाठी पुढची तुमची काय योजना आहे?
हे बघा, माझे अमरावती जिल्ह्यातले पहिले काही विजन आहे, मिशन आहे, त्यातलं मला कौंडण्यपूर हे कॉरिडॉर बनवायचं आहे. भगवान श्रीकृष्णाचं सासर, रुक्मिणी मातेचं माहेरघर आणि रामाची आजी ही कौंडण्यपूरचीच. वशिष्ठ ऋषीने साधनासुद्धा कौंडण्यपूरलाच केलेली आहे आणि वरदान देणारी ही वर्धा नदीच्या काठीवर असलेलं कौंडण्यपूर हे कॉरिडॉर म्हणून डेव्हलप करायचं आहे. आमचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याला मान्यतासुद्धा दिलेली आहे. लवकरच मोदीजी केंद्रातून कॉरिडॉर म्हणून त्याला मान्यता देतील आणि तिथे खऱ्या अर्थानं पर्यटन आणि भक्तगण येतील आणि मोठ्या प्रमाणात लाखोच्या प्रमाणात रोजगार निर्मितीचं केंद्रबिंदू हे कौंडण्यपूर बनणार आहे आणि ते वर्धा आणि अमरावती जिल्ह्याचं विकासाचं केंद्रबिंदू बनणार आहे. आणि आमच्या जिल्ह्यातलं ज्यांना राष्ट्रसंत म्हणतात, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ज्यांची कर्मभूमी मोझरी येथे कौशल्य विकासाचं आणि विश्वकर्मा योजनेचं भारताचं मेन सेंटर तिथे उभं व्हावं या दिशेने आम्ही पावलं उचलत आहे. आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि भारताचे लाडके पंतप्रधान मोदीजी त्याला मान्यता देतील. आणि त्याचबरोबर देश किती विकसित झाला त्याचबरोबर त्या देशातली स्वच्छता ही बाहेरचे लोक बघत असतात. बाहेरच्या देशात मोदीजी पंतप्रधान व्हायच्या अगोदर की आपल्या देशात स्वच्छता नाही असं म्हटलं जात होतं, पण मोदीजीने आपल्या पंतप्रधानांनी स्वतः हातात झाडू घेतला, गाडगे महाराजांचं ते अभियान राबवत आहे आणि आज खऱ्या अर्थानं आपला देश स्वच्छ आणि समृद्ध देश बनत आहे. तर त्या याचे स्वच्छ भारत अभियानाचे प्रणेते संत गाडगे महाराज यांनी शेवटचा श्वास ज्या वलगाव येथे घेतला आहे तिथे आम्ही स्वच्छ भारत अभियानाचं सेंटर, प्रशिक्षणाचं सेंटर आम्ही भारत मुख्यमंत्री महोदयाकडे प्रस्तावित केलेलं आहे आणि त्यालासुद्धा लवकरच मुख्यमंत्री महोदय मान्यता देतील. जसं पूर्ण भारतातून मला तरी वाटते की शेगाव संस्थान एवढं स्वच्छ संस्थान कोणतंच नाही. त्यांच्याकडून एटिकेट्स, मॅनर, स्वच्छता साऱ्या साऱ्या चांगल्या गोष्टी शिकण्यासारख्या आहे. तशा साऱ्या टीमचं आम्ही मार्गदर्शन घेऊन आणि त्यांचं तिथे म्हणजे ट्रिप घेऊन जाऊन या मिशनमधले असलेल्या साऱ्या ट्रेनरचं आम्ही करू आणि स्वच्छ भारत अभियानाचं केंद्रबिंदूसुद्धा अमरावती जिल्हा होईल हे मानस आम्ही ठेवू. त्याचबरोबर आमच्या भा अमरावती जिल्ह्यातली खारपानपट्टा आहे. खारपानपट्ट्यातली डाळ, तूर डाळ म्हणा, चना डाळ म्हणा, की ही नॅचरल सॉल्ट असलेली डाळ असते आणि लोक बी पीमुळं वरून सॉल्ट घेत नाही. चवदार डाळ विकण्यासाठी त्या डाळीला कशा प्रकारे चांगला भाव मिळेल, म्हणजे मी तर म्हणेल ती एक्सपोर्ट करण्यासारखी डाळ आहे आणि त्याला डबल भाव मिळावे अशी ती डाळ आहे. त्या डाळीचं आम्ही म्हणजे प्रोड्युसिंग कंपनीद्वारे एक व्हॅल्यू ॲडिशन करणार आहोत. जसा हल्दीराम तिथली डाळ विकत घेऊन छान बेसन तयार करतो, त्या धर्तीवर पूर्ण जगभरात या आमच्या खारपानपट्ट्यातली डाळ जगभरात पोहोचेल असं आमचं विजन आणि टार्गेट आहे.
हे होते ग्रामीणचे नवनियुक्त अध्यक्ष.
आणि आणि राहिलं एक आमच्या अमरावती जिल्ह्याला लाभलेलं एक महान पर्यटन स्थळ आहे की जिथे पांडवसुद्धा पांडवांनी सुद्धा वास्तव्य केलेलं आहे, असं थंड हवेचं ठिकाण चिखलदरा. आता काही दिवसात तिथे स्कायवॉक चालू होतो आहे आणि चिखलदरा हे भारताचं केंद्रबिंदू बनावं इतकं सुंदर पर्यटन स्थळ आहे आणि नॅचरल समृद्धी तिथे लाभलेली आहे आणि आदिवासींचा तो भाग आहे. आदिवासींना खऱ्या अर्थानं सुखी आणि समृद्धी करण्याच्या दृष्टीनं चिखलदरासुद्धा आमच्या ह्याच्यात फार मोठं विकासाच्या दृष्टीनं, रोजगाराच्या दृष्टीनं एक भव्य दिव्य युवकांसाठी विजन मिशन घेऊन रोजगाराची संधी उपलब्ध करून देणार आहे आणि त्या दिशेनं सुद्धा आमचं चिखलदरा विश विकास म्हणून एक समितीसुद्धा आम्ही स्थापित केलेली आहे. पालकमंत्र्याच्या ह्याच्यात अध्यक्षतेखाली त्या समितीचे वेगवेगळे प्रस्ताव माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचवेल आणि चिखलदरासुद्धा खऱ्या अर्थानं विकसित होईल आणि त्या तेव्हाच खऱ्या अर्थाने आदिवासी बांधवांचा विकास होणार आहे. आणि माझं तरी पाऊल हे शेतकरी बांधवांना पहिले प्रायोरिटी दिल्या जाणार आहे. शेतकरी जेव्हा समृद्ध होईल तेव्हाच खरा देश समृद्ध होईल. त्याच्या आणि शेतकऱ्याच्या प्रत्येक भावाला, मालाला किंमत मिळेल आणि त्यांच्या म्हणजे प्रोडक्शन कॉस्ट कशी कमी होईल आणि त्यांना जास्तीत जास्त उत्पन्न कसं होईल या दिशेनं सुद्धा आम्ही हे करणार आहे. त्याचबरोबर अमरावती जिल्हा हा आम्हाला चांगलं सांगताना वाईट वाटतं की भारतातला शेतकरी आत्महत्यासाठी प्रसिद्ध असा जिल्हा आहे. ही काही आमच्यासाठी चांगली जमेची बाजू नाही आहे. आणि शेतकरी आत्महत्या थांबवण्याच्या दृष्टीनं मी स्वतः एक फार्मर मोटिवेशन सेंटर हे मार्डी इथे उभारत आहोत आणि शेतकऱ्यांची आत्महत्या थांबल्या पाहिजे आणि आमचा शेतकरी बांधव, कारण आपण रुक्मिणी मातेच्या एरियात आहे, म्हणजे लक्ष्मी मातेच्याच याच्यात आहे, तुम्हाला खऱ्या अर्थानं समृद्ध बनवण्याच्या दृष्टीनं फार्मर मोटिवेशन सेंटर आम्ही उभारत आहोत आणि त्याचे काही रिझल्ट काही दिवसात सर्व भारतवासियांना दिसणार आहे.
हे होते भारतीय जनता पार्टीचे नवनियुक्त ग्रामीण अध्यक्ष रविराज देशमुख. हे डॅशिंग तर आहेच आणि पुढे अ, अमरावतीसाठी, अम अमरावतीच्या विकासासाठी, संपूर्ण विकासासाठी आपण कटिबद्ध आहात आणि एक विजन घेऊन पुढे जाणार आहात आणि आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिला सर, त्याबद्दल आपला धन्यवाद.